बुधगावमध्ये सासरच्या जाचाला कंटाळून विषारी औषध पिऊन प्रीती जयकृष्ण पाटील वय 23 राहणार बुधगाव या विवाहितेने आत्महत्या केली आहे. या प्रकरणी माधुरी वसंतराव पाटील वय 56 राहणार कुपवाड रोड बुधगाव यांच्या फिर्यादीवरून पती जयकृष्ण जयकुमार पाटील वय 31, सासू शालन जयकुमार पाटील वय 58 आणि सासरे जयकुमार जयराम पाटील वय 78 सर्व राहणार कर्नाळ रोड बुधगाव यांच्यावर सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी दिलेली माहिती अशी की फिर्यादी यांची मुलगी मयत प्रीती पाटील हिचा विवाह संशयित जयकृष्ण पाटील यांच्यासोबत 13 ऑगस्ट 2020मध्ये झाला होता. तेव्हापासून संशयित आरोपी पती, सासू, सासरे यांनी फिर्यादी याच्या मुलीस तुझ्या आईवडिलांनी लग्नाच्या वेळेस आमचा योग्य मानपान केला नाही, लग्नात दागिने घातले नाहीत असे म्हणून वेळोवेळी घरगुती कामावरून तिच्याशी वाद घातला. तिला शिवीगाळ दमदाटी करून मानसिक आणि शारीरिक त्रास देत असे. अखेर पती, सासू, सासरे यांच्या त्रासाला कंटाळून प्रीती पाटील हिने राहते घरी कर्नाळ रोड बुधगाव येथे तणनाशक विषारी औषध घेऊन 4 मार्च 2025 रोजी आत्महत्या केली. 6 मार्च रोजी रात्री 8:30 ते 9 वाजण्याच्या दरम्यान उपविभागीय पोलीस अधिकारी विमला यम यांनी घटनास्थळी भेट दिली. या प्रकरणी सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात मयत प्रीती यांच्या आई माधुरी पाटील यांनी फिर्याद दाखल केली असता पोलिसांनी 10 मार्च रोजी रात्री 9:45 वाजता पती, सासू, सासरे यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे.